नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग सातशे किलोमीटर अंतराचा असून पंचावन्न हजार तीनशे पाच कोटींचा हा प्रकल्प आहे. हा महामार्ग राज्यातील दहा जिल्ह्यातील सव्वीस तालुक्याच्या तीनशे ब्याण्णव गावातून गेला आहे. दोन ते अडीच वर्षापासून या महामार्गाचे काम सुरू असून अंतिम टप्प्यात आहे. तत्कालीन सरकारने निविदा प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर या प्रकल्पाकरिता लागणाऱ्या गौण खनिजांची रॉयल्टी राजपत्र काढून माफ केली. त्यामुळे जिल्ह्याला रॉयल्टीच्या माध्यमातून मिळणारा कोट्यवधीचा निधी कंत्राटदाराच्या घशात गेला. या महामार्गाकरिता मोठमोठ्या टेकड्या भुईसपाट झाल्या, पण जिल्ह्यांना खनिज विकास निधीला मुकावे लागले. रॉयल्टी माफ झाली तरीही कंत्राटदाराने दहा टक्के खनिज विकास निधी जिल्हा खनिकर्म विभागाकडे जमा करणे बंधनकारक होते.
एक मा येथील आपल्याकडे जे समृद्धी महामार्गाचे काम सुरू आहे त्याच्याकडे शासनाने नोटिफिकेशनद्वारे त्यांची रॉयल्टी माफ केली होती. रॉयल्टी माफ केल्यानंतर काय होतं की त्याच्यानंतर आपल्याला खनिज विकास निधी दहा टक्के आपण घेत असतो. कोणत्या पण जे मायनिंगचे आपण परमिशन देतो तर त्याच्यात दहा टक्के रॉयल्टीच्या दहा टक्के निधी आपण त्याचा सेस घेत असतो आणि त्याच्यामध्ये जे खाणबाधित क्षेत्र आहे त्याच्यामध्ये आपण प्रधानमंत्री खनिज कल्याण योजनेअंतर्गत जे बाधित क्षेत्र तिथे विकास कामे करत असतो. तर या कार्यालयाची अशी धारणा होती की रॉयल्टी जरी त्यांना माफ असेल पण जी दहा टक्के डी एम एफचा निधी आहे किंवा खनिज प्रतिष्ठानचा अंशदान निधी आहे हा ही जी आहे ही केंद्र शासनाने जे मिनिस्ट्री ऑफ माइन्सकडून आलेला जी आर आय किंवा त्याच्यातून नोटिफिकेशननुसार घेणारा निधी आहे तर ते त्यांना भरणं आवश्यक आहे बा. या संदर्भाने आपण शासनाकडे आणि त्या समृद्धी महामार्गाचे जे M S I D C आहे यंत्रणा कार्ययंत्रणा त्यांच्याकडे आपण आता डिमांड केली होती आणि सतत मागच्या एक दीड वर्षापासून आपला त्याच्याबद्दल पाठपुरावा सुरू होता. असं आपल्याकडील जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या माध्यमातून सुद्धा आपण पाठपुरावा केलेला होता.
कंत्राटदाराने याकडे दुर्लक्ष केल्याने पुलगाव देवडी मतदारसंघाचे आमदार रणजित कांबळे आणि जिल्हा प्रशासनाकडून महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाशी पत्रव्यवहार करून दहा टक्के अंशदान निधी जमा करण्याच्या सूचना केल्या. मात्र सरकारच्या आशीर्वादाने कंत्राटदाराने आपली मुजोरी कायमच ठेवली. अखेर सरकार बदलताच जिल्हा प्रशासन आणि लोकप्रतिनिधीच्या पाठपुराव्याची दखल घेत महसूल व वन विभागाचे सहसचिव रमेश चव्हाण यांनी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालकांना पत्र देऊन कंत्राटदाराकडून दहा टक्के अंशदान निधी वसूल करण्याचे निर्देश दिले.
मागच्या सरकारने समृद्धी महामार्गचे जे मायनिंगची रॉयल्टी होती ते माफ केली होती. कोणत्याही सरकारला रॉयल्टी माफ करण्याचे निश्चितपणे अधिकार आहे, पण मायनिंग रॉयल्टीचं नव्वद टक्के राज्य शासनाकडे जाते, दहा टक्के हे डिस्ट्रिक्ट मायनिंग फंडमध्ये येते. हे आमच्या निदर्शनात आल्यानंतर मी आणि आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय सुनील केदार आम्ही जाऊन एम एस आर डी सीचे जे मंत्री आहे एकनाथ शिंदेजी भेट घेतली. त्यांचा आमच्या जिल्ह्यावर कसा अन्याय झालं हे सांगितलं आणि त्यांचा वारंवार पाठपुरावा केला. आता राज्य शासनाने एक आदेश काढलेला आहे ज्यांच्यामध्ये Wardha जिल्ह्याला जवळपास अकरा ते बारा कोटी रुपये भेटणार आहे मायनिंग फंडच्या माध्यमातून. आणि Wardha जिल्हा नव्हे पण ज्या ज्या जिल्ह्यामध्ये समृद्धी महामार्ग जाणार त्यांचं रॉयल्टीचं दहा टक्के त्या त्या जिल्ह्याला निश्चितपणे भेटणार आणि आपल्या जिल्ह्याचे मायनिंग जे फंडच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्याचे विकासाचे कामं निश्चितपणे करणार.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.